नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1 पाठ क्रमांक 2 पृथ्वीचे फिरणे या पाठाचा आपण संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. या पाठामध्ये आपण पृथ्वीचे परिवलन तसेच पृथ्वीगोलच्या मदतीने आपण दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुव कसे तयार झाले ते पाहिलेलं आहे. त्याचबरोबर सूर्योदय आणि सूर्यास्त कशा प्रकारे होतो, पृथ्वीच्या फिरण्यामुळे दिन आणि रात्र कसे होतात, तसेच पौर्णिमा आणि अमावस्या म्हणजे काय, त्या केव्हा होतात, याचबरोबर चंद्रमास आणि तिथी म्हणजे काय, त्या केव्हा होतात याविषयी आपण पाहिले. तसेच चंद्राच्या विविध कलांचा देखील अभ्यास केला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा पाठ चांगल्या प्रकारे समजला असेल. आता आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच घेऊन येत असतो नवनवीन व्हिडिओ. चला तर सुरुवात करूया आजच्या स्वाध्यायाला. पहा स्वाध्याय प्रश्न पहिला, काय करावे बरे? अमितला त्याच्या आजीला घेऊन ऑस्ट्रेलियाला जायचे आहे. आजीला थंडीचा त्रास होतो, तर त्याने ऑस्ट्रेलिया कोणत्या कालावधीत जावे? पहा, अमितला ऑस्ट्रेलियाला जायचं आहे आजीला घेऊन आणि आजीला थंडीचा त्रास होतो, तर आपण त्यांना केव्हा घेऊन जायला पाहिजे, कोणत्या कालावधी म्हणजे मोसममध्ये कोणत्या, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा का कोणती मोसममध्ये घेऊन जायला पाहिजे याविषयी सांगायचं आहे. तर आपण उत्तर लिहूया. उत्तर पहा, ऑस्ट्रेलिया देशात 22 मार्च ते 23 सप्टेंबर या कालावधीत हिवाळा असतो. तसेच 23 सप्टेंबर ते 22 मार्च या कालावधीमध्ये काय असणार आहे, उन्हाळा असणार आहे. त्यामुळे अमितने आजीला ऑस्ट्रेलियाला उन्हाळ्यामध्ये घेऊन जावे, म्हणजे 23 सप्टेंबर ते 21 मार्चच्या दरम्यान घेऊन जायला पाहिजे. अशा प्रकारे आपण याचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, जरा डोके चालवा. 1, पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिचे किती परिवलने होतात? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, पृथ्वीच्या एका परिवलनास एका दिवसाचा कालावधी लागतो व एका परिभ्रमणास 365 दिवस व 6 तास लागतात. म्हणजेच पृथ्वीच्या एका परिभ्रमणात 365 पूर्ण परिवलने आणि 1 चतुर्थांश परिवलन होते. म्हणजेच एका परिभ्रमणात पृथ्वी 365 पूर्ण दिवस आणि 1 चतुर्थांश इतकी परिवलने करते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, पहा, अरुणाचल प्रदेशातील इटानगर येथे सूर्योदय झाला आहे. पुढील शहरामध्ये होणाऱ्या सूर्योदयाचा क्रम त्याला पुढे लिहा. आता बघा, इथे आपल्याला काही शहरांची नावे दिलीत. एक आहे मुंबई महाराष्ट्र, 2 कोलकाता पश्चिम बंगाल, भोपाळ मध्य प्रदेश, नागपूर महाराष्ट्र. तर आपल्याला अरुणाचल प्रदेशातील इटानगर येथे सूर्योदय झालेला आहे. तर आपल्याला जर भारताचा नकाशा पाहिला तर अरुणाचल प्रदेश आपल्याला या ठिकाणी दिसतो आणि मग आपल्याला सूर्योदय त्या ठिकाणी झालेला आहे. तर त्यानंतर पुढे पुढे कशा प्रकारे सूर्योदयाचा क्रम होईल आपण लिहूया आता. पहा, पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, त्यामुळे पूर्वेकडील राज्यात प्रथम सूर्योदय होईल व त्यानंतर हळूहळू पश्चिमेकडील राज्यात तो दिसेल. म्हणून सूर्योदयाचा योग्य क्रम पुढील प्रमाणे असणार आहे. एक असेल इटानगर अरुणाचल प्रदेशला सर्वप्रथम होईल, त्यानंतर पुढे कोलकाता पश्चिम बंगाल येईल, त्यानंतर भोपाळ मध्य प्रदेशमध्ये सूर्योदय दिसेल, त्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये नागपूर आणि मुंबई दिल्या तर नागपूरला अगोदर दिसेल आणि नंतर दिसेल मुंबईला. अशा प्रकारे आपण सूर्योदयाचा क्रम लिहायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ, पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्यास टिंबटिंब म्हणतात. आता या ठिकाणी उत्तर येणार आहे विद्यार्थी मित्रांनो परिवलन. मग आपलं उत्तर तयार होणार आहे पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यास परिवलन म्हणतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे आ, पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यास टिंबटिंब म्हणतात. तर या ठिकाणी शब्द असणार आहे परिभ्रमण. मग आपलं उत्तर येईल उत्तर पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्यास परिभ्रमण म्हणतात. अशा प्रकारे ही रिकामी जागा आपण पूर्ण करायची आहे. त्यानंतर पुढे ई, पृथ्वीच्या परिवलनामुळे टिंबटिंब व टिंबटिंब होते. या ठिकाणी आपल्या दोन रिकाम्या जागा दिल्यात, पहिली येणार आहे दिन आणि दुसरी येणार आहे रात्र. मग आपलं उत्तर येईल उत्तर पृथ्वीच्या परिवलनामुळे दिन व रात्र होते. अशा प्रकारे ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. या ठिकाणी आपण प्रश्न तिसरा रिकाम्या जागी योग्य शब्द भरा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, कशाला म्हणतात? आता या ठिकाणी अ पौर्णिमा, अमावस्या, चांद्रमास आणि तिथी कशाला म्हणतात त्याचे उत्तर लिहूया आपण. अ एक आहे पौर्णिमा, तर याचं उत्तर असणार आहे चंद्राच्या पृथ्वीकडील भाग पूर्ण प्रकाशित दिसतो त्या रात्रीला पौर्णिमा म्हणतात. त्यानंतर पुढे अमावस्या, पहा चंद्राचा प्रकाशित भाग पृथ्वीवरून दिसत नाही त्या रात्रीला आपण अमावस्या म्हणतो. अशा प्रकारे याचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढे आहे चांद्रमास, याचं उत्तर आहे एका अमावस्यापासून पुढच्या अमावस्येपर्यंत 28 ते 30 दिवसाच्या कालावधीला चांद्रमास असे म्हणतात. अशा प्रकारे आपण चांद्रमासची व्याख्या लिहायची आहे. पुढे आहे तिथी, पहा उत्तर आहे अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत किंवा पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत प्रत्येक दिवसाला तिथी म्हणतात. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक चौथा कशाला म्हणतात याचं उत्तर पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, प्रश्नांची उत्तरे लिहा. यामध्ये एक आहे पहा, विषुववृत्त म्हणजे काय? तर आता आपण याचं उत्तर लिहायचं आहे. पहा, आपल्याला माहित आहे पृथ्वी गोलामध्ये आपण विषुववृत्त कुठे आहे ते पाहिलेलं आहे. उत्तर लिहूया. पृथ्वीच्या पृष्ठभागावर दक्षिण व उत्तर ध्रुवाच्या मध्यावर असणाऱ्या काल्पनिक वर्तुळाला विषुववृत्त असे म्हणतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, विषुववृत्तामुळे निर्माण होणारे पृथ्वीचे दोन भाग कोणते? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, विषुववृत्तामुळे पृथ्वीचे दोन समान भाग निर्माण होतात, त्यांना उत्तर गोलार्ध व दक्षिण गोलार्ध असे म्हणतात. आपण हे पृथ्वी गोलामध्ये पाहिलेलं उत्तर ध्रुव कोणता आणि दक्षिण गोलार्ध कोणता ते. अशा प्रकारे या ठिकाणी आपला प्रश्न पाचवा प्रश्नांची उत्तर लिहा संपलेला आहे. आणि आपण या ठिकाणी पाठ क्रमांक 2 पृथ्वीचे फिरणे या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. पहा, याशिवाय या पाठाच्या मध्ये आपल्याला दोन प्रश्न विचारलेले आहेत, सांगा पाहू. या ठिकाणी एक, आपल्याला दिसणाऱ्या चंद्राच्या प्रकाशित भागाला काय म्हणतात? आता आपण याचं उत्तर पाहूया. पहा, आपल्याला दिसणाऱ्या चंद्राच्या प्रकाशित भागाला आपण चंद्राच्या कला असे म्हणतो. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर 2, पौर्णिमेला चंद्र कसा दिसतो आणि अमावस्याला चंद्र कसा दिसतो? तर आता आपण याचं उत्तर लिहायचं. पौर्णिमेला चंद्र पूर्ण गोल दिसतो आपणाला, प्रकाशित असा दिसतो पृथ्वीवरून, आणि अमावस्याला चंद्र आपणाला दिसत नाही. तसेच विद्यार्थी मित्रांनो, या पाठाच्या खाली आपल्याला एक उपक्रम दिलेला आहे. पहा, उपक्रम काय आहे पाहूया. मराठी दिनदर्शिकेतील कोणत्याही एका महिन्याच्या अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतच्या तसेच पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंतच्या तिथीचा नावे नोंद करून त्याविषयी अधिक माहिती घ्या. आता आपल्याला माहित आहे दिनदर्शिका असते आपल्याकडे, मराठी दिनदर्शिका पाहायची आहे आणि त्यामधील आपल्याला पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत आणि अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत कोणकोणत्या तिथी असतात आणि त्यांची नावे काय असतात याविषयी आपल्याला माहिती घ्यायची आहे. तर हा उपक्रम पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या शिक्षकांची मदत घ्यायची आहे, मित्रांची मदत घ्यायची आहे, तसेच पालकाची देखील आपण मदत घेऊ शकतात. तर अशा प्रकारे हा उपक्रम पूर्ण करायचा आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठ क्रमांक 2 परिसर अभ्यास भाग 1 इयत्ता 5वी पृथ्वीचे फिरणे या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल, तसेच तुम्हाला हा स्वाध्याय उपयुक्त देखील होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.